शुभेच्छा व्यक्त करत असताना सचिन हा लहानपणापासून आपण सर्वजण पाहत आलो. सचिनचं शिवाजी महाराजांचं वरती व्याख्यान असेल, समाज प्रबोधनाचं काम असेल, किंबहुना इतरही कामांमध्ये तो खूप मोठा आग्रही राहिलेला आहे आणि पुढं राहिलेला आहे. परंतु ही जी जबाबदारी, हे शिवधनुष्य चांगली माणसंसुद्धा घेणार नाहीत. समाजामध्ये खूप पैसा असलेली लोकंसुद्धा अशा कामाला मदत करतील, परंतु या लहान लेकरांचं करणं खूप जिकरीचं असतं. आपल्या घरात एखादं बाळातीन असेल किंवा एखादी लहान मुलं असतील तर त्यांचं करता करता त्या बाईला नको होऊन जाती, अशा प्रकारची परिस्थिती असते घरामध्ये. परंतु या मुलांचं, पंधरा वीस मुलांचं सचिन आणि त्याची धर्मपत्नी या ठिकाणी करत आहेत. तुमच्या देखील या कार्याला मनापासून सलाम करत असताना आपण ज्या ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावनांचा आदर येत्या काळामध्ये भविष्यामध्ये नक्कीच आम्ही सर्व मंडळी करत राहू. आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत ही भावना व्यक्त करत असताना आजचा दिवस हा माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं की या वाढदिवसाच्या प्रसंगी ही मुलं पाहत असताना समाजामध्ये अनेक गोष्टी अशा ज्या आहेत की त्या आपल्याला करता येऊ शकतात. एखादा मुलगा शिक्षणासाठी दत्तक घेता येऊ शकतो. आता माझं स्वतःचं उदाहरण द्यायचं जर झालं तर गेली जवळजवळ चाळीस वर्ष मी माझ्या वडिलांचं वर्षश्राद्ध कधीही कुठेही कोणालाही न सांगता करत असतो. संभाजी शेठ शाळा अपंग शाळा असेल किंवा आश्रमशाळा असेल, त्या शाळेमध्ये त्या ठिकाणी जायचं. दोन तीनशे मुलं असतात, चारशे मुलं असतात, त्या मुलांच्या सोबत तिथं जाऊन त्यांना गोड जेवण द्यायचं आणि त्यांच्यासोबत जेवण करून तिथं वर्षश्राद्ध मी संपन्न करत असतो. तुम्ही तुमच्या आईचं वर्षश्राद्ध किंवा जो कार्यक्रम करत असता तो तीर्थक्षेत्री पंढरपूरला जाऊन करत असताना लोकांना घेऊन जात असता. खरं तर अशी ही आपण आपल्या धर्माचं काम असेल किंवा सामाजिक जबाबदारीचं काम असेल ते फार मोठ्या प्रमाणात गाजावाजा न करता आपण जे दिलेलं दान आहे किंवा जे काम करतोय ते समाजाच्या उपयोगी पडावं हेही हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि अशाच प्रकारचं काम बाळा करतोय त्याबद्दल त्याचं कौतुक करत असताना सर्व उपस्थितांच्या वतीने, व्यासपीठावरील सगळ्याच मान्यवरांच्या वतीने, मी माझ्या वतीने बाळाला खूप खूप शुभेच्छा देत असताना पांडुशेटनी ज्या गोष्टी सांगितल्या, ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वान नाही पण गुण लागला, तसं चांगल्या माणसांबरोबर गेल्यानंतर नक्कीच चांगले विचार पुढे येत असतात आणि त्यामधून आपली स्वतःची उंची वाढत असते. आणि तसंच काम तुझ्या हातून या पुढच्या काळात होत राहावं ही भावना व्यक्त करताना तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.